नमस्कार सर्वांना, मी रोहित निकम. आपण आज बघणार आहोत सोयाबीन कापूस या शेतकऱ्यांसाठी पाच हजार रुपये अनुदान येणार आहे. या अनुदानासाठी कशा प्रकारे अर्ज करायचा, तो अर्ज कुठं जमा करायचा, ती सर्व प्रोसेस आणि क- नवीन माहिती काय आली हे सर्व आपण आज बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि अर्ज भरून घ्या. सर्वप्रथम आपण ही माहिती बघून घेणार आहोत. हा जी आर दिनांक आठ ऑगस्ट दोन हजार चोवीस आलेला आहे. प्रति आयुक्त कृषी आयुक्तालय पुणे, सन दोन हजार तेवीस खरीप हंगामा हंगामातील कापूस सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य देण्याबाबत. तर विषय हा आहे त्याचा. तर मी तुम्हाला बोललो, कापूस सोयाबीनसाठी उत्पादकांसाठी हा अर्ज भरायचा आहे. खालची माहिती पण वाचून दाखवतो तुम्हाला. महोदय, उपरोक्त विषयाबद्दल संदर्भातील शासन निर्णयासह राज्यातील सन दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामातील ई पीक पाहणे पाहणीवरील नोंदणी कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य मंजूर करण्याबाबत शासन निर्णय निर्ग निर्गमित करण्यात आला आहे. या अर्थसहाय्याचे वितरण शेतकऱ्यांना सार्वजनिक वित्तीय व्यवस्थापन प्रणालीद्वारे शेतकऱ्यांना आधार लिंक व बँक खात्यामध्ये थेट लाभ. बघा इथं महत्त्वाचा शब्द आहे आधार लिंक. आधार लिंक व बँक खात्यामध्ये थेट लाभ लाभ हस्तांतरणाच्या माध्यमातून होणार आहे. अनुषंगाने अनुनी अर्थ अर्थसहाय्य शेतकऱ्यांना अदा करण्यासाठी शेतकऱ्यांच्या आधार आधार संबंधी माहितीचा वापर करण्याबाबत त्यांच्याकडून घेण्यात येणारी संमतीपत्राचा नमुना तसेच सामायिक खातेदारांच्या बाबतीत एकाच खातेदारास अर्थसहाय्य वितरित करण्याच्या अनुषंगाने द्यायचा ना हरकत पत्राचा नमुना सोबत जोडून पाठवण्यात येत आहे. तर आता आपण खाली बघू. सर्वप्रथम तुम्हाला संमतीपत्र भरायचे आहे. सन दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामातील ई पीक पाहणी ई पीक पाहणी पोर्टल पोर्टल व नोंदणी कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य या, या व कृषी विभागाच्या अन्य योजनांतर्गत अनुदान सुविधा उपलब्ध करून देण्याकरता मी खाली सही करणार. या संमतीद्वारे माझ्या आधार क्रमांकाचा वापर करून त्या आधारे बायोमॅट्रिक आणि किंवा तत्सम प्रणालीद्वारे प्राप्त विधी वैधतेसह मला मिळायच्या लाभा लाभासाठी आधार वित्तीय सहाय्य अधिनियम दोन हजार सोळानुसार संमती देत आहे. माझ्या आधार संमती माहितीचा वापर केवळ माझी ओळख पटवण्यासाठी करण्यात येणार असून ही माहिती इतर कोणत्याही अन्य कारणासाठी वापरली जाणार नाही अशी खात्री बाळगतो. तर आता आपण अर्ज कसा भरायचा ती चालू करू. सर्वप्रथम संमतीपत्र भरायचं आहे. इथं तुमचा जिल्हा टाकायचा आहे, त्यानंतर इथं तुमचा तालुका टाका, यानंतर तु इथं तुमचे गाव टाका. ते झाल्यानंतर शेतकऱ्याचं आधार कार्डवरती जसं नाव आहे तसं नाव टाकायचं आहे. इंग्लिशमध्ये टाका, मराठीमध्ये टाका, दोघी सारखंच पडेल तुम्हाला. तर इंग्लिशमध्ये भरायचं असेल तर इंग्लिशमध्ये भरा, जर तुम्हाला इंग्लिश जमत नसेल तर तुम्ही मराठीमध्ये भरू शकता. पहिलं नाव शेतकऱ्याचं टाकायचं आहे, त्यानंतर शेतकऱ्याचं मधलं नाव टाकायचं आहे वडिलांचं, त्यानंतर आडनाव टाकायचं आहे. तर तुम्ही इंग्लिशमध्ये भरत असणार तर इथं तुम्हाला पहिलं नाव इंग्लिशमध्ये टाकायचं आहे, दुसरं मधलं नाव बी इंग्लिशमध्ये टाकायचं आणि सरनेम इंग्लिशमध्ये टाकायचं आहे. त्यानंतर शेतकऱ्याचा आधार क्रमांक इथं पूर्ण टाकायचा आहे, व्यवस्थित टाका आधार क्रमांक. त्यानंतर शेतकऱ्याचा जो चालू मोबाईल नंबर असेल तो नंबर टाका इथं. यानंतर ज्या दिवशी जमा करणार त्या दिवसाची दिनांक, अर्जदाराची सही, शेतकऱ्याची सही आणि नाव इथं घ्यायचे. त्यानंतर सामायिक खातेदार ना हरकत पत्र, सामायिक खातेदार ना हरकत पत्र. सन दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामामध्ये ई पीक पाहणी पोर्टलवर नोंद झालेल्या कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य देण्याचा निर्णय शास शासनाने घेतलेला आहे. महत्त्वाचे. यानंतर या योजनेचा आम्हाला लाभ घ्यायचा आहे. आम्ही इथं तुमचा जिल्हा टाका, यानंतर तुमचा इथं तालुका टाका, त्यानंतर तुमचे गाव टाका, यानंतर तुमचा खाते क्रमांक टाका. डॅश डॅश खाते क्रमांकाचे जे हिस्सादार आहेत आम्हाला अनुनय असणाऱ्या लाभार्थ्यांची रक्कम ही आम्ही सर्वसंमतीने आमच्यातील सह हिस्सेदार असलेल्या खाते खालील खातेदार यांच्या आधार संलग्न बँक खात्यामध्ये जमा करण्यास संमती देत आहोत. इथं बँक खात्यामध्ये जसं तुमचं नाव आहे तसं तुम्ही इंग्लिशमध्ये मराठीमध्ये टाकायचे. यानंतर इथं इंग्लिशमध्ये टाकू शकतात. यानंतर तुमचं आधार कार्ड इंग्लिशमध्ये टाकायचे. त्यानंतर मोबाईल क्रमांक टाकायचा आहे. यानंतर इथं खातेदाराचे नाव, त्यानंतर इथं संमती सही घ्यायची आहे. अशा प्रकारच्या सगळ्या योजना तसंच जे आर, त्यानंतर भरत्यांची माहिती, असंच प्रश्न, स्पर्धा परीक्षांचे प्रश्न, सगळ्या प्रकारचे व्हिडिओ हे आपल्या चॅनलवरती येत राहणार आहेत. असा तुमच्या योजनांचा लाभ घ्या तुम्ही. यासाठी इथे मी छोटासा प्रयत्न करून हे व्हिडिओ बनवतोय. तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हा चॅनल जेवढा होईल तेवढा शेअर करत जा. धन्यवाद.